श्री संत ज्ञानेश्वर महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक वीस ते तीस. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची गाथा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. विज्ञानाचे ज्ञान अज्ञानी घनवट, ज्ञाने अज्ञान नीट लाविले दिसे. मी तू हे मात हरपले दृष्टांत, हृदयी हृदयस्थ निज तेजे. साकार निराकार शून्याशून्य दिठा, रूपी रूप वाटा हरी माझा. बाप रखमा देवीवरू हृदयस्थ घटी, बिंबोनी उफराटी कळा दिसे. अर्थ, प्रपंचाचे ज्ञान हे अज्ञानच असून परमार्थ ज्ञानाने त्याला वाटेला लावले. त्यामुळे मनातील मी तूपणा नष्ट होऊन हृदयात तो निजतेजाने स्थापित होतो. साकार निराकार शून्याचे शून्य हे सर्व रूप घेऊन तो प्रगट झालेला माझा हरी आहे. असा जो रखमाईचा पती हृदयात घटात अवतरला तरी मूर्खांना तो वेगळा भासतो, असे माऊली बोलतात. अभंग. ज्ञान विज्ञान हरी नांदे आमुच्या घरी, बाह्यज अभ्यंतरी झाला देव. काय सांगू माय त्रिभुवन धाय, पाहता न समाय नाना रूपी. चढत्या वाढत्या गोष्टी प्रगट दिसे घटी, नामरूपे वैकुंठी नेऊनी घाली रया. ज्ञानदेवा गोडी हरिपदी आवडी, प्रवृत्तीची थडी उलंडली. अर्थ, परमार्थ ज्ञान व संसाराचे विज्ञान होऊन आमच्या घरी नांदत आहे. असा तो देव बाहेर व भीतरी एकच झाला. काय सांगू त्याची मात, त्याला त्रिभुवनात व नाना रूपातही तो सामावत नाही, भरून उरतो. अत्यंत सूक्ष्म व अत्यंत प्रचंड वस्तू तो भरलेला दिसतो. असा अनेक रूपात व्यापलेला तो आपल्या भक्तांना वैकुंठात घेऊन जातो. ज्ञानेश्वर माऊली बोलतात, त्याच्यावरील प्रेमामुळे मी संसारातील प्रवृत्तीची नदी ओलांडून मी हरिप्रेमा काठावर पार झालो. अभंग. सारा सारा दोन्ही न दिसती नयनी, अवचिता गगनी बिंबलासे. लोपले रवी शशी तेज न माये आकाशी, मेघश्याम मेघाशी लपविले. दिव्यरूप तेज त्रिवर्णा तेज बीज, कुंडले विराजे लोपिले सूर्य. ज्ञानदेवा ध्यान मनाचेही मन, हरिचरण स्थान दृढ केले. अर्थ, सार असाराचे रूप असलेले ते स्वरूप डोळ्यांना दिसत नाही, पण अवचित गगनात बिंबते. त्याच्या तेजाने आकाशातील चंद्र सूर्य हे त्या तेजात लोपले आहेत. ते तेज त्या आकाशात मावत नाही. जणू काही त्या मेघश्यामाने मेघालाही झाकून टाकले. कुंडलिनी जागृत झाल्यावर जे दिव्य तेज त्या रूपावर निर्माण होते ते तेज तीव्र नाही व त्यात सूर्य लोपला आहे. आम्ही मनाचे मन असलेले ते ब्रह्मपद त्या समचरणांमध्ये पाहतो, असे माऊली ज्ञानेश्वर सांगतात. अभंग. स्वरूपी पाहता बिंबी बिंब उमटे, ते मेघश्याम दाटे गुंथी मनी. चित्तवित्त हरी झालो साजनी, अवचिता अंगणी म्या देखियला. सावळा डोळसू चतुर्भुज रूपडे, दिसे चहूकडे एकतत्व. ज्ञानदेव म्हणे द्वैत निरसुनी बाही, एका रूपे बाही तरशील. अर्थ, मेघश्यामाकडे पाहिले की त्या बिंबाचे प्रतिबिंब माझ्या मनात उमटले आहे. त्या सगुण रूपाला अंगणात मी अवचित पाहिला, त्यामुळे माझे चित्त व वित्त सगळेच मी विसरलो. त्या चतुर्भुज परमात्म्याला डोळ्यांनी पाहिल्यावर ते एकतत्वाने सर्वत्र आहे हे मला जाणवले. त्या रूपाला एकत्वाने पाहिले तर सहज तरून जाता येईल, असे माऊली ज्ञानेश्वर सांगतात. अभंग. सावळेचे तेज सावळे बिंबले, प्रेम ते घातले हृदय घटी. निरालंब बाज निरालंब तेज, चित्तरस निज निज तेजे. आदी मध्य अंत राहिला अनंत, न दिसे द्वैताद्वैत आम्हारया. ज्ञानदेवी सोय अवघाची समाय, समदुःख माय आम्हा नाही. अर्थ, सावळ्या रूपाचे सावळे तेज सर्वत्र बिंबले असून ते प्रेमस्वरूप मी हृदयाच्या घटात घातले आहे. तो तेजाला तेज देणारा स्वयंपूर्ण आहे. अशा तेजामुळे माझे चित्तही तेजस्वी झाले. आदी मध्य अंत द्वैत द्वैत यापासून वेगळे असणारे ते अनंत रूप आहे. असा तो आमच्यामध्ये परिपूर्ण असल्याने आम्हाला सुखदुःख उरली नाहीत, असे माऊली सांगतात. अभंग. एकांती बाळा की सोहसुख शयन वेळा, पाहे चरण कमळा सुंदराचे. तेथे अरुण उदेला की सुमन प्रगटला, कमळनी झाला अंतरी विकासू. ते चरण कमळ केवळ भक्त आळी उळ, सेवती सकळ योगी जन. तेने तृप्त झाले की हृदय ओसंडले, म्हणून वाहवले ज्ञान डोही. तेची ते परमानंद गे माय, न संगवे माय परा पारुशली. दोंदिली दृष्टी झाली देखणेपणे, मनाचा अंकुर उगीच मुराला. तो कृष्णची होऊनी ठेला अनुभवया. ते पदांगीचे रज, तेने तृप्ती ओ सहज. वरी त्रिवेणी ऊर्ध्व व्रज मज पाहता. ते तव रेखावरी सखोल देखा, त्यावरी ओळली पियुष पाणी. ते चेनी मागे उद्धरणे जगे, म्हणूनी संत संगे तया सोये. अर्थ, जीवनरूपी बाळा एकांतात सिंहसुख शयनात असताना त्या सुंदर परमात्म्याचे चरणकमळ पाहायचे असतात. तेथे सूर्य उगवला की फूल फुलले किंवा कमळदळ विकासले तसा अंतरीचा विकास करायचा. ते चरणकमळ भक्त व योगी सतत सेवित असतात. त्यातून मिळणाऱ्या ज्ञानमकरंदामुळे ते तृप्त होतात. त्यांचे हृदय आनंदाने ओसंडते व ज्ञानडोहात ते वाहत जातात. तेथे तो परमानंद त्यांना मिळतो. त्याचे वर्णन करताना पराही खुंटली, त्याला पाहून दृष्टीलाही समाधान झाले. मनाचा अंकुर मनातच मुराला व तो अनुभव कृष्ण होऊनच ठाकला. त्याच्या पायधुळीमुळे सहज तृप्ती होते. चरण, पायधूळ व भक्त ह्या त्रिवेणीमुळे मला ऊर्ध्व पाहता येत नाही. ती ऊर्ध्वरेखा जर सखोलपणे पाहिली तर ती अमृतरेखाच वाटते. म्हणूनच त्या योगाने व संतसंगामुळे जग उद्धरते. ते दोन भाग जरी विस्तारले तरी ते चरणांगुष्ठापाशीच पोहोचतात, पण ते दृष्टीला येणे कठीण आहे. तरी मुनिजनांच्या योगे तेथे एकत्व येते. त्या चरणांची नखेही विशेष आहेत, पण त्या काळेपणाच्या वाहनीत ते पुढे निघाल्यासारखे वाटतात. उगमालाच एकत्र झाले की वियोगात वाहले, पण ते तर कृष्णरूपातच जडले आहे. ही गंगेची धार की त्याला त्या अंगुष्ठामुळे मिळालेले अलंकार रूप की सप्तस्वरच तेथे उमटतात. त्या स्वरूपात ती मनोवृत्ती रमली व त्यामुळे अधोमुख झाली व तीही त्या पायात घोळली व पायाची प्रभावळ झाली. तेव्हा ती निज आनंदाने भारली, स्वतःलाच हसत हसत विसरली. दुसऱ्याचा काय पाड. नेती नेती गर्जना करत त्याला माणिकाच्या कोंदणात ठेवले. त्याचे घोटे म्हणजे जणू बाळसूर्यच. त्याच्या पोटऱ्या व गुडघ्यापर्यंतचा भाग सरळ. ते जानुयुद्ध उच्च स्तंभासारखे आहेत. उंच अशा कटीवर दोन्ही मुष्टी आवळून तो सर्वाठायी समदृष्टी, दोन्ही गात समच आहे. त्यावर वेढलेला पिवळा पितांबर व सोनसळा मिरवत आहे. जणू काही नाभीपर्यंत फुललेला कल्पवृक्षच आहे. त्याचा वेध लागलेल्या त्या गोपी तो सावळा असला तरी त्या जणू काही मेखळाच झाल्या आहेत. त्या रूपात गूढपणे तो मदन झाला आहे. त्यामुळे त्या गोपींना रतिसुखाची इच्छा होत आहे. तिकडे दुसरे अनुभव येतच नाहीत. त्याचे सखोल नाभी त्या ब्रह्माची जागा आहे असे विव्हळ होऊन जगात पाहणे सुरू आहे. त्याच्या पोटावरील केस वेणीसारखे दिसत आहेत. त्याचे हृदय निर्मळ आहे. तेथे ध्येय व ध्यान एकच झाले आहे व दोन चरणकमळे सर्वोत्तम आहेत.
त्याच्या छातीवर ती वैजयंती माला उन्नत होऊन रुळत आहे. अभंग. मनाचा भाव माझा खुंटला हरी ध्याने, अवघेची येणे मने काळा पिवन केले. लघु म्हणो तरी सूक्ष्मही नव्हे, सूक्ष्म म्हणो तरी अगाधही नव्हे. या काळियाची झाली गे माये. बाप रखुमादेवी वरू सुनीळ नीळ काळा, अवघ्यासहित गोपाळा बुडी दिली गे माये. अर्थ, हरिध्यानामुळे माझ्या मनाचा भाव हरिरूपच झाला, म्हणजे इतर गोष्टीसाठी खुंटला व त्या रूपाने काळालाही पिऊन टाकले. मी कालातीत झालो. ते लघुरूप म्हणावे तर सूक्ष्म नाही, सूक्ष्म म्हणावे तर अगाध नाही. त्या काळियाने मला त्याचे करून टाकले. मी त्या रूपात बुडी दिली. तो रुक्माईचा पती व माझे पिता आहेत, असे माऊली सांगतात. अभंग. नभनभाचे निसळे क्षोभू वाहिजे काळिंदी जळे, सासिनले जगाचे डोळे ते रूप पाहवया. भलतैसी हाव मना न पुरे तेथेची धाव, लावण्य सिंधू शिव सांडोणी जातू गे माये. सुलभ परमात्मा गे माये, मन मुरोनी देखणेपणा उरे. याची कारणे उभा भीवरे तिरी, अनुपम्य जयाची थोरी गे माये. काळिंदी जळाचा भोवरा, की माझी वेडोणी इंदिरावरा, माळ बांधवणी या मधुकरा रोमन माझी. सकल सिद्धींचा मेळा तेवी विभूती शोभे भाळा, मुकुटी रत्न किळा लिंग अनुपम्य गे माये. क्षीरसागरीचे निवांत सुख, असो हे निमासुरे मुख, शरीयेचे मनोहर देख टवकारिले दोभागी. पाहवया उरंची शोभा सकळ देवांची प्रभा, तेथे तारांगणे कैची नभा लेईला गे माये. कटावरी ठेवूनी हात जना दावी संकेत, भवजलाब्धीचा अंत इतुलाची. समचरणींच्या खुणा उभा पंढरीचा राणा, तो आवडे जना मना दुर्लभ गे माये. कैवल्याचा गाभा की ब्रह्मविद्येचा वालभा, निकटपणाची या लोभा कैसा उभा असे. देवा पायीची वीट तेची माये नीट, वरी येऊनी भीमातटी ओळख दावी गे माये. नेती नेतीचे नि बिरारे उभवणी श्रीकरारे, शृंगाराचनी पडी भरे चराचरे ओळगती. हा मेखळीचा मध्यमणी ओदो केला ग्रहगणी, मध्यनायकू तरणी किरणी विराजी तू गे माये. आमुची हृदयांची श्रीमूर्ती घेऊनी विठ्ठल वेशाची बुंधी, आता चाळवीसी किती, बापा पालटूने घे. बाप रखमादेवीवरा विठ्ठला, त्वा मजसी अबोला का धरिला, जीवी जीव आहे उरला तो निघो पाहे. अभंग नभासारख्या निळ्या रंगाचा व यमुनेतील निळ्या पाण्यासारखा दिसणारा, त्याला बघायला जगाचे डोळे आतुर आहेत. मनही तेथे धाव घेते, भलती हाव मनाला पडते, तरी त्या लावण्य सिंधूचे लावण्य शीव ओलांडून समुद्रासारखी धडकत असते. असा तो सुलभ परमात्मा भीमेतटी उभा असून त्याचे देखणेपण मनात भरून उरते, अशी त्याची अनुपम्य थोरवी आहे. यमुनेतील भोवऱ्यांनी त्याला वेढले असावे असे वाटते व त्याच्या गळ्यातील पुष्पांच्या माळावर भक्त मधुकरासारखे गुंजाराव करतात. तो म्हणजे सर्व सिद्धींचा मेळा आहे. त्याने कपाळावर विभूती रेखली आहे, मुकुटावर रत्नांची प्रभा आहे व मस्तकावर शिवलिंग आहे. क्षीरसागरातील निवांतपणाचे सुख त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे व ते मुख दोन्ही बाजूस राही रखुमाई बघत आहे. सर्व देवांची व तारांगणाची प्रभा छातीवर घेतली आहे. संसार माझ्या कमरे इतकाच आहे असे तो कमरेवर हात ठेवून त्याची खूण जगाला दाखवत आहे. समचरणावर उभा असणारा तो पंढरीचा राणा जनमानसाला आवडतो, पण भक्तीशिवाय तो दुर्लभ आहे. हा क्षोमाचा गाभा व ब्रह्मविद्येचा प्रियकर असून भक्ताच्या निकटतेसाठी उभा आहे. तो भक्त ऐक्यासाठी भीमातटी उभा राहून स्वतःची ओळख दाखवतो. हा नाही, हा नाही असे सांगणाऱ्या श्रुती वाचून दमलेल्या भक्तांना तो शृंगाराच्या शोभेने तो हात वर करून जगाला मोहित करतो. चंद्र सूर्याचे व ग्रहणांचे त्याच्या गळ्यातील मेखळेच्या मध्यभागाच्या मण्यात आहे व तो सर्व ताऱ्यांमध्ये सूर्यासारखा शोभतो. कितीही वेश पालटून तो आम्हाला फसवायला गेला तरी ती विठ्ठल मूर्ती आमच्या हृदयात आहे. हे विठ्ठला, तू माझ्याशी का अबोला धरला आहेस, म्हणून माझा जीव जाऊ पाहत आहे, असे माऊली सांगतात. अभंग वेदप्रमाण करावया गोकुळासी आला, की नाटणीचा कुवासा झाला. ब्रह्म आणि गवळा ब्रह्मादिका वंद्यू ऐसा निगमू पै लाजविला. गणिका स्वीकारी राहो मांडला, की दशरथ पत्नी चुकविला. एका ते म्हणे जागा, एका ते म्हणे रे निजा.
ते मुचुकुंदा बेकाळ यवनू आणिला रया. विरोचनसूत बळी बांधोनी जेणे निगड निबद्ध गजा सोडविले. एकाची बालके काळापासूनिया हिरे, एका बाळाचे बाप विदारिले. शिशुपाळा जैत देवोनिया शेकी, पाहोपा आपणची जिंकले राया. गुरु दुर्वास याचिये भक्ती आणि त्याचियेची रथी देवी रुक्मिणी सहित खांदू चालविला. तो तेने माने फुंदू पाहे तव कोलतिया भेने त्रैलोक्य हिंडविला. पैजा सारुणी हाती सुदर्शन वसविले की भीष्मपण साचू केला. जितुकाची कौरवा तितुकाची पांडवा अचोज हा अमूला राया. जमदग्नी जनकलाचा ओल भूमी न पडावा हाटा ओवरी पितृभक्तीची आवडी. जेणे साचपणा कारणे माता विधिली की पुराणे खोचली तोडी. असुर दैत्य संहारिता बापू तयाची पातके दौडी. प्रजासी रायाची आन रायासी कवन नेमू हे तो संतपणाची प्रौढी रया. या परी चराचरांचे दानव गिवसोनी पुसिले परोपरी तव यादवांसी अमुलेपणची आस झाली थोरी. प्रभास क्षेत्री अवघिया ते केली एकसरी देवकी पुतना नोळखी जे वैरभक्तीसी एकीची ओवरी. पवनो काय हा पंथू शोधोनिया चाले समर्थू करील ते उजरी रया. या गोविंदाचे माव हे तो ब्रह्मदिकांसी कुवाडे तो हा मायेचे नि साचपणे न घेपवे. प्रकृतीचे गुण ते याची ये गावींचे तो करील ते अनुचित बरवे. लाघावियाचे ब्रह्मो लाघवीच जाणे यासे काही नवल नव्हे. बाप रखुमादेवी वरू जाणितला तरी उकलेल अवघे राया. या श्रीकृष्ण परमात्म्याने वेदप्रमाण करण्याकरिता गोकुळात अवतार घेतला. तो ब्रह्मादिकांना वंद्य असला तरी पण सर्व प्रकारे खोड्या करणारा म्हणून नाठाळपणाचे घरच होऊन बसला. परब्रह्म श्रीकृष्ण येथे गोकुळात गुरे राखू लागल्यामुळे शास्त्रांच्या प्रतिपादनाला लाज आली. अशा या श्रीकृष्णाने काय काय वाईट गोष्टी केल्या त्या पहा. गणिका वेश्याचा स्वीकार केला, मग सहजच बाकीच्या लग्नांच्या बायकांशी द्वेष वाढला. यानेच राम अवतारामध्ये आपला बाप दशरथ त्याला नेमका पतनात घातला. एकाला पळ म्हणायचे, एकाला पाठीस लाग म्हणायचे. मुचुकुंदाला मारण्याकरता काळ यवनाला आणले. प्रल्हादाचा नातू म्हणजे विरोचनाचा मुलगा जो मोठा भक्त बळी, त्याच्या डोक्यावर पाय ठेवून त्यास पाताळात घातले. आणि यकश्चित पशु जो गजेंद्र त्याला नरकापासून सोडविले.
आपल्या संदीपान गुरुचा मेलेला मुलगा काळापासून हिरावून आणला आणि प्रल्हादाचा बाप जो हिरण्यकश्यपू त्याला पोट फाडून मारला. शिशुपाळ हा चेदी देशाचा राजा असून पांडवांचा मावस भाऊ होता. रुक्मिणी यास द्यावी असा तिचा बाप भीमक याचा बेत होता, पण श्रीकृष्णानेच तिला पळवून नेले. धर्मराजाने राजसूय यज्ञात कृष्णाला अग्रपूजेचा मान दिला, तेव्हा शिशुपालाने श्रीकृष्णाची अतिशय निंदा केली, म्हणून श्रीकृष्णाने आपणच त्यास मारले. अतिश्रेष्ठ गुरु जो दुर्वास ऋषी, त्यांची श्रीकृष्णावर फार भक्ती होती. त्यामुळे त्यास आपल्या रथात बसवून श्रीकृष्णाने रुक्मिणीसहित तो रथ घोड्याप्रमाणे ओढून नेला. त्या योगाने दुर्वासास मोठा अभिमान उत्पन्न झाला. त्या अभिमानाने त्याने महाभागवत भक्त जो अंबरीश राजा त्याला तीर्थ घेऊन द्वादशीचे पारणे सोडण्याबद्दल शाप दिला. तेव्हा दुर्वासाच्या पाठीमागे सुदर्शन चक्राचे कोलीत लावून त्याला त्रैलोक्यात हिंडावयास लावले. श्रीकृष्णाने भरतीयुद्धात मी आता हातात शस्त्र धरणार नाही अशी पैज मारली होती. ती पैज एका बाजूस सारून आता सुदर्शन घेतले. जितका पांडवांना प्रिय होता तितकाच दुर्योधनासही प्रिय होता. परशुरामाचा बाप जो जमदग्नी, त्याची बायको रेणुका हिला एकदा नदीहून येण्यास विलंब झाला. त्यामुळे जमदग्नीने रागावून आपला पुत्र जो परशुराम त्याला आपल्या आईस ठार मारण्यास सांगितले. आपल्या पित्याचा शब्द व्यर्थ न व्हावा अशी पितृभक्ती परशुरामाच्या ठिकाणी असल्यामुळे आपल्या पित्याच्या वाणीला सत्यपणा येण्याकरिता त्याने आपल्या आईस ठार मारले. मातृवध वाईट खरा, तरीही परशुरामाची कीर्ती पुराणाच्या रूपाने वर्णन केली. बाप बाप धन्य धन्य त्या श्रीकृष्णांची. त्याने जितके दैत्य मारले त्या सर्वांची पातके नाहीशी करून टाकली. प्रजेच्या व्यवहारात सत्यपणाच्या निर्धाराकरिता राजाची शपथ घालतात, पण राजाच्या वागणुकीला नियम कसला घालावा? त्याप्रमाणे जीवाला जगदीश्वर श्रीकृष्णाचे भय आहे खरे, परंतु श्रीकृष्णाला कोणाचे भय असणार, अशी त्याच्या वागणुकीची प्रौढी आहे. याप्रमाणे चराचरातील दैत्य शोधून निरनिराळ्या प्रकाराने मारले. त्यामुळे सर्व यादवांना संपन्नतेची मोठी घमेंड झाली, म्हणून त्यांनाही प्रभाक्षेत्री नेऊन त्यांचाही नाश केला. ही आपली आई देवकी किंवा ही विष पाजण्याला आलेली पूतना अशा द्वैतभाव त्यांच्या मनात राहिला नाही. वैर आणि भक्ती ही एकाच किमतीने त्यांच्या ठिकाणी राहतात. वारा हा कधी चांगला किंवा वाईट मार्ग शोधून चालत असतो काय?
त्याला बरे वाईट कोणतेही मार्ग सारखेच. समर्थ भगवान श्रीकृष्ण जे करील ते सर्व उत्तमच. या भगवान गोविंदाची माय म्हणजे माया काय आहे हे ब्रह्मादिकाला सुद्धा कळणे कठीण आहे. असा हा परमात्मा श्रीकृष्ण मायेच्या स्वाधीन होत नाही. त्या मायेचे म्हणजे प्रकृतीचे सत्वरजादी गुण ते जणू काय यांच्याच घरचे. त्या गुणाच्या साह्याने याने लोकदृष्ट्या एखादे अनुचित कृत्य केले तरी ते चांगलेच. बहुरूपाने दाखविलेला खोटा व्यवहार बहुरूपीच जाणतो, यात काही नवल नाही. रखमादेवीवर जो बाप श्री विठ्ठल त्याला यथार्थ जाणले तर ही सर्व कोडी उकलतील रे बाबा. जय जय श्री ज्ञानेश्वर माऊली. अभंग. निळे हे व्यम निळे हे सप्रेम, निळेपणे सम आकारले, निळवर्ण ब्रह्म निळवर्ण कर्म, निळवर्ण आश्रम गुरु देखे. निळेपणी वर्तो निळेपणे खातो, निळपण पाहतो निळेपणी, ज्ञानदेव आला निळवर्ण शाळा, निळेपण गोवळा रातलिये. अर्थ, त्या परमात्म्यावरील प्रेमामुळे त्याचे निळेपण घेऊन आकाश आकारले असून सर्व जग हे निळेपण घेऊन सम झाले आहे. त्या परब्रह्माचा निळा वर्ण पाहून भक्त आपली कर्मेही निळ स्वरूपातच करत आहेत व त्यामुळे तो आश्रमही निळा झाला आहे. सर्व अन्न निळेच वाटते आहे, निळेपणेच प्रगट वर्तत आहे व पाहायला गेले तर सर्वत्र निळेपणच दिसत आहे. त्या निळेपणात मी रंगून गेल्याने त्या परब्रह्माच्या निळेपणात मी लीन झालो आहे, असे माऊली सांगतात.